श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे नागपंचमी, तसेच आज श्रावणी शुक्रवार देखील आहे. या दिवशी जिवती पूजन देखील करतात. मग आपल्याला जिवतीचं पूजन देखील करायचं आहे आणि नागपंचमीची पूजा देखील आपण या दिवशी करायची आहे. आपल्याला आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या मुलांना कोणतीही नजर लागलेली असेल किंवा इडापिडा मागे लागलेली असेल तर ती दूर होईल. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या देखील मुलाची प्रगती व्हावी, मग नोकरीत असो किंवा शिक्षणात असो, प्रत्येक क्षेत्रात आपल्या मुलाने पुढे जावे, त्याने कधीच मागे राहू नये. तसेच आपल्या मुलावरती कोणतंही संकट विघ्न हे येऊ नये असे प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर आपल्याला या दिवशी एक वस्तू मुलांवरून किंवा मुलीवरून ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे त्यांच्यावरती कोणतंही संकट व विघ्न हे येणार नाही व त्यांची प्रगती देखील होईल. तर आता या दिवशी जिवतीची पूजा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आता नागपंचमी आहे, या दिवशी आपल्याला नागनरसोबाचा फोटो म्हणजे जिवतीचा फोटो सहज मिळून जाईल. तर तो फोटो आपल्याला घरी आणायचा आहे. अगदी पाच रुपये किंवा दहा रुपयांना तो फोटो तुम्हाला मिळून जाईल. काही काही ठिकाणी तर या फोटोची फ्रेम देखील बनवून घेतली जाते. तर आता आपल्याला हा कागद घरी आणायचा आहे. आणल्यानंतर आपण एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती लाल वस्त्र टाकायचं आहे आणि आपण हा जो काही फोटो आहे तो फोटो आपण तिथे ठेवायचा आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. जरा जिवंतिकेचे आपण पूजन करायचे आहे. आपण जरा जिवंतिकेमध्ये जे पण देवी देवता आहे सर्वांना आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. प्रत्येक देवतामागं एक कारण आहे. आपल्या मुलांच्या रक्षणार्थ दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही पूजा केलीच पाहिजे. त्या फोटोला आपण वस्त्रमाळ ही लावायची आहे. आता जी कापसाची वस्त्रमाळ तुम्हाला जर बनवता येत असेल तर तुम्ही घरी देखील बनवू शकता. तसेच दुर्वा व आघाड्याची माळ देखील आपण अर्पण करावी. पावसाळ्याचे दिवस चालू आहे, या काळामध्ये दुर्वा आणि आघाडा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर याची माळ आपल्याला त्या जिवतीच्या फोटोला लावायची आहे. आता जर तुम्ही नागपंचमीची पूजा घरीच केली असेल तर जिथे नागपंचमीची पूजा पाटावरती चौरंगावरती केलेली आहे त्याच्याच वरती अगदी जिवतीचा फोटो तुम्ही लावला तरी पण चालेल, भिंतीला चिटकवला तरी पण चालतो. आपण हा फोटो पूर्ण श्रावण महिनाभर आपल्या घरामध्येच राहून द्यायचा आहे. आणि आपल्याला आता एक श्लोक म्हणायचा आहे. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते. आपण हा श्लोक लिहून देखील घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट काढला तरी पण चालेल, पण आपल्याला या दिवशी हा श्लोक म्हणायचाच आहे की ज्यामुळे आपल्या मुलांचं रक्षण होईल. अगदी कुठेही बाहेर मुले गेले की आपल्याला देखील भीती वाटत असते किंवा बाहेर गावी असले तरी पण आपल्या मनामध्ये एक भीती असते, तर ती भीती देखील दूर होईल. जरा जिवंतिका देवी ही मुलांचं रक्षण करत असते. तसेच दीर्घायुष्याची देवी म्हणून देखील जरा जिवंतिकेला पूजलं जातं. आता आपण जरा जिवंतिकेची आरती करायची आहे. मग तुम्हाला गुगलवरती कुठेही जरा जिवंतिकेची आरती मिळून जाईल, ती आरती आपण म्हणायची आहे. आता आपण कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहे. कणकेच्या दिव्यानेच तुम्ही जर आरती केली तर त्याचा खूप लाभ हा तुम्हाला नक्कीच होईल. मग कणकेचे पाच किंवा सात दिवे बनवू शकता. आपण कणिक मळायचं आहे. कणकेमध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे कणकेचे दिवे आपण पाच किंवा सात बनवायचे आहे. जेव्हा आरती करत असतो तेव्हा देखील त्याच दिव्याने आरती करायची आहे. आणि आता आपण आपल्या मुलांना देखील ओवाळायचं आहे. आता मुलांना जेव्हा ओवाळत असतो तेव्हा देखील आपण या कणकेच्या दिव्यानेच ओवाळायचं आहे. अगदी घरामध्ये तुमच्या दोन मुले असतील किंवा तीन मुले असतील, प्रत्येक मुलाला मुलीला आपण या दिवशी ओवाळायचंच आहे. याचं खूप महत्त्व आहे. अगदी प्रत्येक शुक्रवारी आपण मुलांवरून हे दिवे ओवाळून टाकायचे आहे. आणि जेव्हा ओवाळत असतो तेव्हा जो काही जरा जिवंतिकेचा मंत्र होता तोच आपण परत म्हणायचा आहे. तसेच या दिवशी आपण मुलांवरून आणखीन एक वस्तू ओवाळून टाकू शकतो की ज्यामुळे त्यांना जर कोणती नजरबाधा इडापिडा मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होईल. तर आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. तसेच आपल्याला दोन तमालपत्र घ्यायचे आहे आणि पाच लाल मिरच्या घ्यायच्या आहे. आता लाल मिरच्या सुकलेल्या देठाच्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहे. आता आपल्याला भीमसेनी कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहे. आता या ज्या काही वस्तू आहे मग लाल मिरच्या, दोन तमालपत्र, दोन लवंग या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचे आहे आणि मुलांवरून हे उतरून टाकायचं आहे. आणि आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला कोणतीही इडापिडा मागे लागलेली असेल किंवा नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होऊ दे. माझ्या मुलावरती कोणतंही संकट विघ्न हे कधीही येऊ नये व त्याची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी असे आपण म्हणावे. यानंतर या ज्या काही वस्तू आहे त्या आपल्याला जाळायच्या आहे. मग भीमसेनी कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहे, त्या तुम्ही पंतीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या वाटीमध्ये ठेवल्या तरी पण चालेल आणि त्यामध्ये आपल्याला या सर्व वस्तू जाळून टाकायच्या आहे. आता याची राख झाल्यानंतर ही राख आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही, तर ही राख आपल्याला घराबाहेर टाकायची आहे. मग तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकली तरी पण चालेल. तसेच आपण या दिवशी मुलांना कणकेच्या दिव्यानेच ओवाळायचं आहे आणि ज्यांची मुले बाहेरगावी परगावी असतील तर अशा महिलांनी चारही दिशांना अक्षदा या टाकायच्या आहे आणि म्हणायचं आहे की माझी मुले जिथे पण असो तिथे सुरक्षित असो असे आपण जीवतीकडे प्रार्थना करायची आहे. तुम्ही देखील जीवतीचा फोटो घरामध्ये हा लावायचाच आहे.
तर आता या दिवशी आणखीन एका गोष्टीला महत्त्व आहे, म्हणजे जिवतीची ओटी आपण भरायची आहे. मग खणा नारळाने तुम्ही जिवतीची ओटी भरायची आहे. मग हा खण आणि नारळ जिवतीच्या फोटो पुढे ठेवायचा आहे. अगदी प्रत्येक शुक्रवारी आपण जिवतीची पूजा करायची आहे. प्रत्येक शुक्रवारी मुलांना ओवाळायचं आहे आणि जी काही आपण पहिल्यांदा खणा नारळाची ओटी घेतली होती तीच ओटी आपल्याला फोटो पुढे तसेच राहून द्यायची आहे. त्यानंतर जेव्हा आपण श्रावणमधील शेवटचा शुक्रवार येईल तेव्हा आपण एखाद्या महिलेला बोलवायचे आहे आणि त्या महिलेची आपण ही खणा नारळाने ओटी ही भरायची आहे. मग त्या महिलेला आपण हळदी कुंकू लावायचं आहे. अगदी त्या महिलेची तुम्ही सुवासिनीची जशी पूजा करता तशी पूजा करायची आहे. आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक ग्लास भरून दूध दिलं किंवा चहा कॉफी दिली तरी पण चालेल. फक्त आपल्याला त्या महिलेची ओटी ही शुक्रवारी भरायचीच आहे. अगदी तुम्ही श्रावणामध्ये शेवटच्या शुक्रवारी ही ओटी भरू शकता किंवा अगदी तुम्हाला जर घरी ओटी भरणे शक्य नसेल तर तुम्ही बाहेर देखील भरू शकता. मग एखादी गरजू महिला असेल तिची तुम्ही खणा नारळाने ओटी भरली तर आपल्याला जिवती देवीचा आशीर्वाद हा मिळत असतो. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी कल्याणासाठी आपण ही पूजा जरूर करावी. तसेच सुवासीन महिलेची ओटी देखील आपण या दिवशी जरूर भरावी. तसेच आपण जे काही कणकेचे दिवे घेतले होते त्या दिव्यांचं काय करायचं, तर ते दिवे तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा अगदी तुम्ही निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये जरी ते कणकेचे दिवे प्रवाहित केले तरी पण चालते.